मित्रांनो नमस्कार. 1965ला शशी कपूर अभिनीत जब जब फूल खिले हा एक चित्रपट आलेला. या चित्रपटामध्ये एक प्रसिद्ध गाणं होतं, नाना करके प्यार तुम्ही से कर बैठे, करना था इनकार मगर इकरार तुम्ही से कर बैठे. आज महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भाजपची ही स्थिती झालेली आहे आणि ज्या भाजपला शिंदेच्या शिवसेनेबद्दल थोडासा तिरस्कार म्हणा वाटत होता, त्यांना आता असं वाटायला लागलंय की नाही, भाजपला आपण सोबत घ्यायचंय. नमस्कार, मी अमित जोशी, बंद आहे बिंदास आहे. वृत्त दिनांकच्या माध्यमातून आज रविवार राजकीय विषय घेऊन तुमच्या समोर आलोय. गेल्या वर्षभराचा तुम्ही म्हणजे 2024ला डिसेंबरमध्ये महायुतीचं सरकार आलं, मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले देवेंद्र फडणवीस आणि त्यानंतर जो रुसवा फुगवा सुरू झाला म्हणा किंवा नाराजी नाट्य सुरू झालं, ते संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलंय शिंदे गटात आणि भाजपमध्ये. भाजपने जिथे जिथे शक्य होईल तिथे तिथे शिंदेची गळचेपी केली. एकंदरीत स्थिती पाहिली, त्यांनी जे निर्णय घेतले होते त्याला स्थगिती दिली, त्यांच्या प्रकल्पाला स्थगिती दिली, त्यांना दुय्यम दर्जाची खाती देण्यात आली, त्यांच्या मंत्र्यांची जी खाती आहे त्यावर मुख्यमंत्र्यांनी स्वतःचं लक्ष ठेवलं, आपले अधिकारी तिथे नेमले. या सर्व गोष्टी झाल्यामुळे एकनाथ शिंदे यांच्यासमोर काही उपाय नव्हता, काही पर्याय नव्हता. मग ते काय करायचे, दिल्लीत धावायचे, अमित शहाकडे जाऊन बसायचे, त्यांच्याकडे रडगाणं गायचे, पुन्हा यायचे आणि मग महाराष्ट्राच्या राजकारणात असं व्हायचं की नाही, आता काहीतरी या दोघांमध्ये नीट होईल. मात्र गेल्या महिन्याभरापासून जर तुम्ही पाहिलं तर भाजपने नवी मुंबई, कल्याण डोंबिवली, ठाणे, मुंबई आणि नाशिक या ठिकाणी अक्षरशः एकनाथ शिंदे यांची कोंडी करून ठेवली. विशेषतः त्यांचा जो बालेकिल्ला समजला जातो कल्याण डोंबिवली आणि ठाणे, तिथे त्यांचेच अनेक माजी नगरसेवक, चांगले पदाधिकारी भाजपने फोडले आणि स्वतःकडे घेतले. यावरून लोकांना असं वाटायला लागलं की आता शिंदेची गरज नाहीये भाजपला. खास करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि रवींद्र चव्हाण जे प्रदेश अध्यक्ष आहे त्यांनी पुढाकार घेऊन या सगळ्या फोडाफोडीचं राजकारण केलं. साहजिकच नाराज झालेले एकनाथ शिंदे पुन्हा दिल्ली वारीला गेले, पुन्हा जाऊन अमित शहा जे त्यांचे सर्वेसर्वा आहे सध्या त्यांना भेटले, त्यांच्याकडे रडगाणं गायले आणि मग अमित शहानी काय निरोप पाठवला तो एकतर अमित शहा यांना माहिती, फडणवीस यांना माहिती किंवा शिंदेना माहिती. मात्र सगळ्यात मोठी भाजपची जर कुठे गोची झाली असेल तर ती गोची झाली ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे. जेव्हा ठाकरे बंधूंचा फक्त विषय चालला होता एकत्र येतील एकत्र येतील, त्यावेळी भाजपने स्वबळाची तयारी केली होती, रणनीती आखली होती. शिंदेना सोबत घ्यायचं नाही. खास करून शहरी भागात तसं पाहायला गेलं तर अजितदादांचं इतकं काही वर्चस्व नाही, प्रभाव नाही. एक पुणा जर सोडला किंवा पिंपरी चिंचवड सोडला तर ठाणे, मुंबई, नवी मुंबई किंवा कल्याण डोंबिवली या ठिकाणी तिथे वर्चस्व नाही. त्यामुळे शिंदे आणि भाजप एकत्र येणार अशी चर्चा असताना भाजपने स्वबळाची तयारी केली. भाजपने गडचेपी सुरू केली शिंदेची आणि असं दाखवलं की नाही, आम्ही आता स्वबळावर लढणार. जेव्हा नगरपंचायतीच्या निवडणुका सुरू झाल्या तेव्हा देखील रवींद्र चव्हाण यांनी सांगितलं की 2 डिसेंबरपर्यंत वाट बघा, मला आताच युती तोडायची नाही. त्यामुळे अशा आशा पल्लवित झालेल्या विरोधकांच्या की आता शिंदेना गरज संपलेली आहे, त्यामुळे भाजप लांब करणार. मात्र सर्वात मोठी पंचायत ही भाजपची झाली आणि त्यांचा स्वबळाचा फुगा फुटला. फुगा फुटला इतक्यासाठी कारण आजपर्यंत जी तयारी भाजपने स्वबळाची केली होती अचानक बॅकफुटवर आली. त्याला कारण आहे ठाकरे बंधू. ठाकरे बंधू एकत्र लढणार हे स्पष्ट झालंय. विशेषतः मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक, कल्याण डोंबिवली, नवी मुंबई आणि ठाणे या ठिकाणी ठाकरे बंधू हे एकत्र लढणार हे आता जवळपास शिक्कामोर्तब झालंय. फक्त जागा वाटपाचा फॉर्म्युला तयार व्हायचा आहे. त्यामुळे भाजपला निश्चितपणे असं वाटलं की स्वबळाचा नारा आता सोडलेला बरा आहे, कारण भाजपला काही करून ठाणं आणि मुंबई, विशेषतः मुंबई आपल्या ताब्यात हवी आहे. ही सोन्याची कोंबडी आहे, भाजप सोडायला तयार नाही. पण स्वबळावर त्यांनी जेव्हा चाचपणी केली तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की मुंबई, ठाणे, नाशिक, कल्याण डोंबिवली हे 4-5 ज्या महत्वाच्या पालिका आहेत तिथे जर Raj Thackeray आणि Uddhav Thackeray हे बंधू एकत्र आले आणि मराठी माणसांनी यावेळी विचार केला की आपल्या अस्तित्वाची खरंच ही लढाई आहे आणि त्यांनी जर ठाकरे बंधूंच्या दिशेने मतदान केलं तर सर्वात मोठी पंचायत ही भाजपची होणार आहे. त्यामुळे भाजपने स्वबळाचा नारा सोडून दिला. राम नाम जपना, शिंदे साहब अपना, असं काहीसं तत्व त्यांनी डोळ्यासमोर ठेवलं. दिल्लीवरून मेसेज आला की आता आपल्याला सर्व एकत्र लढायचं आहे. लागलीच रवींद्र चव्हाण, एकनाथ शिंदे यांची बैठक झाली. बैठकीमध्ये शिक्कामोर्तब झालं की आपण आता एकत्र लढायचं आहे. त्यामुळे येणाऱ्या पालिका निवडणुकीमध्ये महायुती एकत्र लढणार हे आता जवळपास स्पष्ट होत चाललंय. फक्त ठाणं, कल्याण डोंबिवली आणि नवी मुंबई येथे आजही भाजपच्या पदाधिकाऱ्यांचा आणि नेत्यांचा एकनाथ शिंदे यांना तीव्र विरोध आहे. त्यामुळे तिथे काय ते डिसिजन घेतात ते पाहणं उत्सुकतेचं आहे. मात्र मुंबईमध्ये भाजपने सध्या तरी स्वबळाचा विचार सोडून दिलेला आहे, कारण ठाकरे बंधू जर एकत्र आले तर त्यांचा जो अंतर्गत सर्वे आहे त्यानुसार 70च्या वर भाजप स्वबळावर जाऊ शकत नाही आणि शिंदे जर स्वबळावर लढले मुंबईसारख्या शहरात तर त्यांना 15चा आकडाही पार करता येणार नाही, अशी आजची स्थिती आहे आणि ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे भाजपला आता कळून चुकलं आहे की ठाकरे बंधू आता एकत्र येणार आहेत किंवा आलेले आहेत आणि त्याचा सर्वात मोठा फटका हा आपल्याला बसू शकतो. भाजपने सुरुवातीला प्रयत्न केले, Raj Thackeray यांना गोंजरण्याचे प्रयत्न केले, मुख्यमंत्र्यांनी त्यांची काही कामं केली, मुख्यमंत्र्यांनी राज ठाकरेंना उद्धव ठाकरेंच्या विरोधात उभं केलं, पण शेवटी हे दोन भाऊ एकत्र आले, आपले मतभेद विसरले, आपले कौटुंबिक मतभेद, राजकीय मतभेद याला त्यांनी तिलांजली दिली आणि ते एकत्र आले. आता ते एकत्र लढणार की नाही हे येणाऱ्या काळात कळेल.
पण आता मराठी माणसालाही असं वाटतं, दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांनाही असं वाटतंय की राज आणि उद्धव हे एकत्र लढणार आणि तीच नेमकी डोकेदुखी आहे भाजपची. आणि भाजपने त्यामुळे जो सर्वे केला त्यातही ते सिद्ध झालंय की ठाकरे बंधू एकत्र लढले आणि भाजप स्वबळावर लढली तर भाजपला मुंबई, ठाणे, नवी मुंबई, नाशिक, कल्याण डोंबिवली या महत्त्वाच्या पालिका गमवाव्या लागतील आणि त्यामुळे भाजप त्यासाठी तयार नाही. आणि दिल्लीतून जसा मेसेज आला तसा इथे बैठकांचं सत्र झालं. मुख्यमंत्री बावनकुळे, रवींद्र चव्हाण, एकनाथ शिंदे या सर्वांनी मिळून बैठक घेतली आणि प्राथमिक तरी असं ठरलं की येणाऱ्या पालिका निवडणुकीमध्ये एकत्र लढायचं आहे. आता जर ते एकत्र लढले तरच ठाकरे बंधू विरुद्ध महायुती असा एक मोठा सामना आपल्याला पाहायला मिळेल. मात्र त्यानंतरही भाजपने केवळ आता हे पिल्लू सोडलं आहे की आपण युती करायची आणि निवडणुका जवळ आल्यानंतर 2017ला जसं शिवसेनेला निरोप धाडला की आम्ही स्वबळावर लढतोय, तसा निरोप जर भाजपने ऐनवेळी शिंदेना धाडला तर मात्र तिथे फार मोठी गोची होईल शिंदेची आणि भाजपची देखील. त्यामुळे बघणं उत्सुकतेचं ठरेल की मी मगाशी तुम्हाला म्हटलं, नाना करते प्यार तुम्ही से कर बैठे, करना था इनकार मगर इकरार तुम्ही से कर बैठे. भाजपला हेच कदाचित नंतर सांगावं लागेल शिंदेना. मी अमित जोशी आपली रजा घेतो. पुन्हा एकदा बुधवारी नवा विषय घेऊन तुमच्या समोर येईन, तोपर्यंत तुमची रजा. जय हिंद, जय महाराष्ट्र.